लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खानदेश बहुल मतदारसंघ असलेल्या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये सीमा हिरे यांचं पारडं जड असल्याचं आज पुन्हा एकदा चित्र पाहायला मिळालंय. प्रभाग क्रमांक पंचवीस मधून सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीचे मुख्य आकर्षण ठरले ते हास्य सम्राट फेम खानदेश पुत्र श्याम राजपूत हे. पवननगर येथील लोकनेते उत्तमराव पाटील स्टेडियम या ठिकाणाहून या रॅलीला प्रारंभ झाला. ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत रॅली मार्गस्थ झाली. पुढे ती पवननगर भाजी मार्केट चौकात आली. या ठिकाणी थेट क्रेनच्या साहाय्यानं भव्य पुष्पहारानं सीमा हिरे यांचं जंगी स्वागत झालं. चौका चौकात देखील महिलांकडून सीमा हिरे यांचं औक्षण करत स्वागत करण्यात आलं. सर्व धर्म समभावाच्या आणि सर्व जातीय पंथाच्या एकजुटीची ताकद भाजप महायुतीच्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार सीमा हिरे यांच्या पाठीशी असताना त्यांचा विजय होईल आणि विरोधकांना एकजुटीची ताकदही कळेल असा विश्वास यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त.
येत्या वीस तारखेला चाल रे नारू पेरे दारू चारे लोट्या खायरे बोट्या असं करू नका. चार नंबर कमळ लक्षात ठेवा. आणि सीमाताई, हे जे आनंदरूपी झाड आहे त्याला वटवृक्ष करण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला कमळासमोरचं बटन दाबून हॅट्रिक करूया आणि हा जो विकासाचा आलेख आहे तो आणखी उंचावूया. आणि आपल्या आपलं जे हक्काचा माणूस आहे, जे आपल्या प्रश्नांसाठी भांडेल, आपल्यासाठी जे काम करतील, तर त्यांना निवडून द्या, सीमाताईंना निवडून द्या. जय अहिराणी, जय खानदेश, जय महाराष्ट्र.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामधल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या उमेदवार सीमाताई महेश हिरे यांना अतिशय चांगला उत्कृष्ट प्रति- प्रतिसाद या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये मिळतोय. आणि सीमाताईंचं गेल्या पंचवीस तीस एक वर्षापासून आम्ही नगरसेवक असताना पासून त्यांचं सगळं कामकाज आम्ही बघतोय. अतिशय चांगलं काम, चांगला स्वभाव, सगळ्या माणसांना, महिलांना, अ, तरुणांना आवडतं असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि सीमाताई या शंभर टक्के निवडून येणार आहे. या मतदारसंघातले सर्व सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके अ, आजोबा असतील, आजी असतील, सर्वांचा मोठा पाठिंबा सीमाताईंच्या सोबत आहे. सीमाताई ह्या तुम्हाला शंभर टक्के निवडून आलेल्या दिसतील. एक लाखाच्या वर सीमाताईंना मतदान हे तुम्हाला पडलेलं दिसेल.
सौ सीमाताई महेश हिरे यांच्या प्रचारासाठी गेल्या दहा दिवसापासून आम्ही पाहतोय की चौका चौकात महिला थांबलेल्या असतात आणि स्वतःहून ते आम्हाला फोन करून सांगतात की ताई आमच्याकडे कधी येणार आहेत. अशा पद्धतीने ताईंनी जे चौका चौकातले विकास कामं केलेले आहेत की जे गोरगरिबांना हॉल उपलब्ध करून दिले, नाममात्र दरात ते हॉल त्यांना उपलब्ध होतात. अशा अ, ताईंच्यासाठी अ, जेवढे महिला अ, प्रयत्न करत आहेत तेवढेच पुरुष, आणि ताईंचा विजय हा शंभर टक्के चाळीस हजारच्या लीडच्या पुढे विजय होणार असून, कारण आपल्या समोर जे उमेदवार आहे आज आपण पाहतो ते गुंडगिरीतले की चौका चौकात अ, गुंड तयार करणे आणि त्यांची दहशत निर्माण करणे. आजही आपण पाहतो बऱ्याचशा कार्यकर्त्यांना फोन येतात की तुम्ही का त्यांच्या बैठका लावतात, परंतु आमच्या महिला वर्ग कुठेही न घाबरता न डगमगता आज आमच्या ताईंसाठी काम करत आहे.
आज प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये आमच्या विधानसभेच्या उमेदवार आणि आमच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या यांची प्रचार रॅली ही जोरदार चालू आहे. सकाळी सात पासनं आम्ही जॉगिंग ट्रॅक असेल अ, किंवा अ, जे हास्य क्लब असेल त्यांना भेटी दिलेल्या आहे आणि खूप चांगला अ, जनतेचा रिस्पॉन्स, नागरिकांचा रिस्पॉन्स ताईंना मिळत आहे आणि पूर्ण नागरिक प्रभागातील ताईंच्या सोबत आहे आणि हिंदू धर्मासाठी अ, सर्व नागरिक आपल्या अ, कमळ निशाणीला मतदान करणार आहे आणि ताईंचं विकास काम हे पण चांगलं आहे. ताईंचा शांत स्वभाव असेल, ताईंवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा आजपर्यंत दाखल झालेला नाही. ताई आजपर्यंत कोणाला ताईंनी कोणाचं मनही दुखवलेलं नाही. अशा व्यक्तीला निवडून देण्यासाठी नागरिक अ, उत्सुक आहे आणि ताईंना माझ्या प्रभागामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि आम्ही सकाळपासनं इंद्रनगरी असेल, दुर्गानगर असेल, अभियंता नगर असेल आणि आज संध्याकाळी आम्ही पवननगर, सावतानगर, रायगड चौक या ठिकाणी अ, प्रचार रॅलीमध्ये फिरणार आहे.
त्याचबरोबर आज पवननगर भाजी मार्केट परिसरातून देखील सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ प्रचार रॅली संपन्न झाली. सप्तशृंगी चौकातून ही रॅली पुढे मार्गस्थ झाली. सूर्यनारायण चौक, अजय चौक, मोती चौक, रायगड चौक, कालभैरव चौक परिसरातून रॅली मार्गस्थ झाली. सावतानगर बस स्टॉप या ठिकाणी रॅलीचा समारोप झाला. यावेळी घराघरातून महिलांनी उत्स्फूर्तपणे सीमा हिरे यांचं औक्षण करत स्वागत केलं. आमदार सीमा हिरे यांचा विजय निश्चित तर आहेच, पण त्यांच्या गळ्यात पालकमंत्री पदाची देखील माळ यंदा पडणार असल्याचा विश्वास यावेळी माजी नगरसेवक अनिल मटाले, भाग्यश्री डोमसे, रवी पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.